दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
मुख्यमंत्री यांच्या आदेशानुसार 100 दिवसांच्या कृती आराखड्याच्या अंतर्गत Nashik शहर police दलाने विशेष स्वच्छता मोहीम राबवली आहे. 7 जानेवारी रोजी मुख्यमंत्री यांनी राज्यातील सर्व प्रमुख अधिकाऱ्यांसोबत व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे संवाद साधला आणि 100 दिवसांचा कृती आराखडा सादर केला. या आराखड्यात स्वच्छता, जनतेच्या तक्रारींचे निवारण, गुंतवणूक प्रसार आणि कार्यालयातील सुविधा यासारख्या महत्त्वाच्या मुद्द्यांवर विशेष लक्ष केंद्रित करण्यात आले आहे. या निर्देशानुसार 22 जानेवारी रोजी Nashik शहरातील सर्व police ठाणे, police मुख्यालय शाखा आणि संबंधित कार्यालयांमध्ये सकाळी 8 ते 10 वाजेदरम्यान स्वच्छता मोहीम हाती घेण्यात आली. police आयुक्त संदीप कर्णिक यांच्या नेतृत्वाखाली सर्व police अधिकारी, कर्मचारी आणि मंत्रालयीन अधिकारी यांचा उत्स्फूर्त असा सहभाग होता. त्यांनी परिसराची स्वच्छता करत श्रमदान केले. यामुळे परिसर स्वच्छ, सुटसुटीत आणि नागरिकांसाठी अधिक सुरक्षित झाला आहे. स्वच्छता मोहिमेचा हा उपक्रम police दलाच्या शिस्तबद्धतेचे आणि समाजसेवेचे प्रतीक आहे. भावेश बागुल, दक्ष न्यूज, Nashik.